आलिशान होंडा सिटी कारमधून घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा रायगड पोलिसांकडून पर्दाफाश. रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये रेकी करून घरफोड्या करणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला आहे. या टोळीचा मुख्य सूत्रधार शाहनवाज कुरेशी याच्यासह तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आलेली असून 15,50,000 किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. या टोळीने रायगड, सातारा, रत्नागिरी जिल्ह्यातील 10 घरफोडीचे गुन्हे केल्याने समोर आलं आहे. मुख्य आरोपी शाहनवाज कुरेशी याच्यावर यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न आणि आर्म्स ॲक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे नोंद आहेत. अटक टाळण्यासाठी तो आजारी असल्याचे नाटक करून पोलिसांची दिशाभूल करत होता.
रायगड जिल्ह्यात मागील 5-6 महिन्यापासून दिवसा घरफोडीचे प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर LCB रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून असे लोकांचा शोध घेतला जे की उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे HBT करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. आपले गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. हे जे आरोपी आहे शहनवाज कुरेशी, हे राहणारा आहे सिकंदराबाद, बुलंदशहर, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास 23 गुन्हे आहे आणि त्या 23 गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. ह्या आरोपींकडून आपण जवळपास 15,50,000चे सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये LCB रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत API Mansingh Patil, API Bhaskar Jadhav, PSI Sargar, हवालदार अमोल हंबीर आणि सोबत पूर्ण LCBची टीमने खूप परिश्रम आणि म्हणजे चांगली इंटेलिजन्स गॅदर करून हे गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Raigad.